आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. बदलापूर शहरात झालेल्या चिमुकल्या मुलीवरील अत्याचाराच्या घटनेनंतर यंदा शहरातील सर्व दहीहंड्या रद्द करण्यात आल्या आहेत. सामाजिक जाणीवेच्या भावनेतून शहरातील दहीहंडी उत्सव रद्द करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. बदलापूर शहरात काँग्रेस शहर अध्यक्ष संजय जाधव यांच्या माध्यमातून 5,55,555 रुपयांची सर्वात मोठी दहीहंडी उभारली जाते. अजय राजा हॉल समोर उभारली जाणारी ही दहीहंडी सुद्धा यावर्षी रद्द करण्यात आली आहे. बदलापूर शहरात घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर सर्वप्रथम संजय जाधव यांनी दहीहंडी रद्द करण्याचा निर्णय जाहीर केला. यानंतर शहरातील सर्वच लहान मोठ्या दहीहंड्या रद्द करण्यात आल्या आहेत. तर दुसरीकडे शहरातील साऊंड असोसिएशनने देखील यावर्षी कुठल्याही कार्यक्रमात डीजे न वाजवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे दहीहंडीच्या दिवशी बदलापूर शहरात शुकशुकाट पाहायला मिळतोय. मात्र त्याहूनही बदलापूरकरांनी सामाजिक भान राखल्याचं पाहायला मिळतंय.
काँग्रेस पक्षाची सर्वात मोठी दहीहंडी या शहरात असते. 5,55,555 रुपयाची दहीहंडी असते आणि या दहीहंडीला अनेक सिने कलाकार उपस्थिती असते यांची, यावेळेस सुद्धा होती. परंतु बदलापूरमध्ये ज्या 4 वर्षांच्या चिमुरडीवर जो अतिप्रसंग झाला त्याच्या निषेधार्थ यावर्षी आम्ही काँग्रेस पक्षाने ही दहीहंडी रद्द केलेली आहे. आणि याचा उद्देश एकच आहे की आम्ही समस्त बदलापूरकर त्या दोन पीडित कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहोत, त्यांच्या पाठीशी आहोत आम्ही आणि त्या दोन्ही मुलींना आणि त्यांच्या कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळावा आणि दोषीला कठोरातली कठोर शिक्षा म्हणजे फाशी शिक्षा झाली पाहिजे या दृष्टिकोनातून तमाम बदलापूरकरांचं लक्ष लागलेलं आहे. आणि आज संपूर्ण बदलापूर शहरामध्ये कुठेही आपण बघाल तर कुठेही हा दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येत नाहीये. एक आम्ही त्या कुटुंबाला सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून एक न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही सर्वच जण या ठिकाणी करतोय.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.